मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, उद्या एकतीस डिसेंबर रोजी भव्य असं चेअरमन केसरी ओपन bailgada शर्यत मैदान चोराडे या ठिकाणी मित्रांनो हे भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपच्या नंदीच्या मित्रांनो चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. त्याच्यामध्ये घरणीकिरांचा राजा असेल, सप्तहिंद केसरी भारत असेल, यांच्या मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये कोणत्या गटामध्ये चिठ्ठ्या निघाल्या आहेत ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल अलीकडेच झालेल्या पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये घरणिकेचा राजा मित्रांनो गुलालाचा मानकरी ठरला होता आणि हे सलग दोन वर्ष हा घरणिकेचा राजा आपला पुसेगाव हिंद केसरीचा गुलालाचा मानकरी मित्रांनो ठरलेला आहे. त्याचबरोबर सप्तहिंद केसरी भारत देखील या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसू शकतोय, कारण त्याच्या नावाने देखील या मैदानामध्ये चिठ्ठी निघालेली आहे. या चोराडे ओपन बैलगाडी शर्यत मैदानाच्या लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो गट क्रमांक तेवीसमध्ये घरणिकेच्या राजानं राजाच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. त्याचबरोबर गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये सप्त हिंदकेसरी भारतच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. या दोन गटामध्ये या दोन टॉपच्या नंदीच्या मित्रांनो चिठ्ठ्या निघाल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानामध्ये हे टॉपचे दोन नंदी कोणत्या गटामध्ये पळतील किंवा त्यांच्याबाबत जी काही अपडेट मिळेल ते आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.